आज मी thirty first special पावभाजी तयार करणार आहे. खूप चविष्ट अशी पावभाजी तयार होते आणि पावभाजीचा रंगसुद्धा खूप छान येतोय, छान आलेला आहे. कुठेही रंग वापरलेला नाही तरी हॉटेलपेक्षा अशी जास्त चविष्ट अशी ही पावभाजी तयार होते. चला तर मग आता रेसिपीला सुरुवात करूया. पण चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला subscribe करा आणि रेसिपी आवडली तर like कमेंट करायला विसरू नका. नमस्कार, मी पद्मजा, अलिबागची चवमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. thirty firstspecial आज मी रेसिपी तयार करणार आहे पावभाजी. ही पावभाजी खूप छान चवीला लागते आणि कलरसुद्धा असा नॅचरल येतो पावभाजीला. जशी हॉटेलमध्ये आपण कलर वापरून ती भाव भाजी खातो, पण ही जर पावभाजी तुम्ही तयार केली नॅचरल पद्धतीने तर अगदी चवीला अप्रतिम लागते. जर व्हिडिओ हा बघ शेवटपर्यंत बघितला तर तुम्ही नक्की ही पावभाजी तयार कराल, एवढी खूप छान होते. आणि जर थर्टी फर्स्टसाठी तुम्हाला नॉनव्हेज जर रेसिपी करायच्या असतील तर भरपूर मच्छीच्या किंवा चिकन मटनच्या रेसिपी टाकलेल्या आहेत. फक्त अलिबागची चव यूट्यूबला जाऊन सर्च करा, तुम्हाला ज्या पाहिजेत त्या व्हरायटीज बघायला मिळतील. तुम्हाला कोणतीही रेसिपी करायची असेल थर्टी फर्स्टसाठी तर तुम्ही करू शकता. चला तर आता रेसिपीला सुरुवात करूया. आता इथे मी भाज्या घेतलेल्या आहेत. भाज्या ह्या साफ करून स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत, कारण का अगोदरच भाज्या साफ करून स्वच्छ धुवून ठेवल्यात तर वेळ कमी लागतो पावभाजीला. भाज्या साफ करायला जास्त वेळ लागतो, म्हणून इथे भाज्या आता साफ करून घेतलेल्या आहेत. तर इथे बटाटे घेतलेली आहेत, ही दोन मोठी घेतलेली आहेत, तीनशे ग्रॅमपेक्षा जास्त असतील बटाटे, सोलून बारीक करून घेतलेली आहेत. बटाट्याचं प्रमाण जास्त घ्यायचं आहे पावभाजीला, छान होते. आणि मटार घेतलेली आहे अर्धा वाटी, फ्लावर आहे अर्धा वाटी आहे आणि कोबी घेतलेली आहे अर्धा वाटी. आणि इथे दोन सिमला मिरची, चार टोमॅटो, पण ती फोडणीला मी कापून घालणार आहे म्हणून घा कापलेली नाहीत. आणि एक गाजर घेतलेला आहे बारीक करून आणि एक बीट, बीट एकदम बारीक करून घ्यायचं आहे. मग जे आपण बॉईल करतो तेव्हा छान असं मॅश होतं बीट. बीटाने रंगसुद्धा छान येतो आणि बीट पौष्टिकसुद्धा आहे. आता ह्या भाज्या आहेत त्या पहिल्यांदा मी बॉईल करून घेणार आहे. आता कुकरला बॉईल करून घेणार आहे भाज्या. आणि आता मार्गशीर्षमध्ये छान अशा फ्रेश भाज्या येतात, त्याच्यामुळे पावभाजी छान होते. आणि आता थर्टी फर्स्टला जर पावभाजी तयार करायची असेल तर करू शकता तुम्ही. फ्लावर घेतलेला आहे, मटार आणि बीट. तर पाणी टाकून घेणार आहे. साधारण ह्याच्यामध्ये दोन ग्लास पाणी घालणार आहे. आता इथे मी दोन ग्लास पाणी घेतलेलं आहे. थोडं भाजीच्या वरती पाणी येईपर्यंत घालून घ्यायचं आहे. जेवढी तुमची भाजीचं प्रमाण असेल त्याच्यानुसार. फक्त बटाटी थोडी जास्त घ्यायची आहेत. आता ही बॉईल करून घेणार आहे. तर झाकण लावून घेणार आहे आणि आता गॅस चालू करते. गॅसचा फ्लेम फास्ट करायचा आहे. फास्ट फ्लेमवरच तीन शिट्ट्या होईपर्यंत ठेवून देणार आहे मी. कुकरच्या तीन शिट्ट्या झालेल्या आहेत. मी आता गॅस बंद करून घेतलेला आहे आणि तीन शिट्ट्या व्हायला दहा मिनटं लागलेली आहेत. जेवढी भाजी जास्त असेल तेवढे जास्त वेळ लागतो शिट्टी व्हायला, पण ह्या भाजीला दहा मिनटं लागलेली आहेत. आता वाफ जाईपर्यंत ठेवून देणार आहे. हे भाजी जेव्हा बॉईल करतो तेव्हा आपण जर थोडंसं तेल घातलं चमचाभर भाजीमध्ये तर हे पाणी आहे ते कुकरच्या बाहेर येतं आणि गॅसची शेगडी खराब होते. म्हणून जेव्हा भाज्या बॉईल कराल तेव्हा भाजीमध्ये तेल घालायचं नाही, मग पाणी बाहेर येत नाही. आता ही वाफ गेलेली आहे. आता पूर्ण भाज्या आहेत त्या व्यवस्थित शिजलेल्या आहेत. तर हे पाणी आहे ते बाजूला क काढून घेणार आहे आणि भाजी आहे ती अशी मॅशरने मॅश करून घेणार आहे. आता हे पाणी ठेवून दिलेलं आहे. नंतर भाजी तयार करतो त्याच्यामध्ये हेच पाणी वापरणार आहे. बीटचा रंग आहे त्या पाण्यामध्ये. आता ही भाजी पूर्ण अशी मॅश करून घ्यायची. आता इथे कढईमध्ये मी तेल घेतलेलं आहे. तेलाचं प्रमाण जरा पहिल्यांदा मी कमी घेतलेलं आहे, कारण का ह्याच्यामध्ये बटर घालायचं आहे. तर तेल गरम झाल्यानंतर ह्याच्यामध्ये कांदा घालून घेणार आहे. आता तेल गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये थोडंसं चिमूटभर हिंग घालून घेणार आहे आणि एक छोटा चमचा जिरं. आणि इथे मी दोन कांदे घेतलेले आहेत, पण कांदे एकदम बारीक करून घेतलेले आहेत, एकदम बारीक करून घ्यायचे आहेत. आता इथे मी दोन चमच बटर घालून घेणार आहे. आता ही फोडणीला चिमूटभर हळद घालून घेणार आहे. हळदीचं कमी प्रमाण घेणार आहे, कारण का पावभाजी ही लालसरच झाली पाहिजे, म्हणून हळद अगदी कमी घेतलेली आहे. इथे थोडंसं मी आलं घेतलेलं आहे. हल आलं जरा खलबत्त्यामध्ये बारीक करून घेतलेलं आहे. तुम्हाला लसण जर आवडत असेल भाजीमध्ये तर घातलं तरी चालेल, पण लसण नाही घातलं तरीसुद्धा छान होते भाजी. फक्त आलं घालायचं आहे.
कांदा आता मऊसर झालेला आहे, त्याच्यामध्ये सिमला मिरची घेतलेली आहे. सिमला मिरचीसुद्धा एकदम बारीक करून घ्यायची, कारण का ही पूर्ण शिजली पाहिजे ह्या कांद्यामध्येच. तर सिमला मिरची आहे ती मऊसर झालेली आहे, त्याच्यामध्ये टोमॅटो घालून घेणार आहे. ते चार टोमॅटो आहेत ते एकदम बारीक केलेले आहेत, पटकन शिजण्यासाठी म्हणून एकदम बारीक करून घ्यायचे आहेत. तर पावभाजीला मस्त फ्लेवर येण्यासाठी मी दोन मोठे चमचे शेजवान चटणी घालणार आहे. टोमॅटो आणि सिमला मिरची एकदम मस्त मऊसर झालेली आहे. अजून छान रंग येण्यासाठी अर्धा बीट आहे तो मिक्सरला बारीक करून घ्यायचा. एक बीट आपण बॉईल करायला घेतलेलं भाजीमध्ये. आता इथे अर्धा बीट आहे तो मिक्सरला बारीक करून त्याची इथे पेस्ट घालून घेणार आहे फोडणीमध्ये. आता इथे एक चमच गरम मसाला आणि दोन मोठे चमचे पावभाजी मसाला, एक चमच धणे पावडर आणि एक मोठा चमचा मिरची पावडर. तिखट किती पाहिजे त्याच्यानुसार मिरची पावडरचं प्रमाण घेऊ शकता. तर ही भाजी आहे ती एकदम मॅश केलेली आहे, ती टाकून घेणार आहे. तर थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे, जे बॉईल केलेलं होतं तेच पाणी घालून घेणार आहे. आता चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आणि गॅसचा फ्लेम स्लो करायचा आहे आणि स्लो फ्लेमवर अजून आणखीन मॅश करून घ्यायची आहे भाजी, थोडी राहिली असेल तर अशी पूर्ण एकजीव करून घ्यायची आहे. चविष्ट अशी खमंग पावभाजीची भाजी तयार झालेली आहे. खूप छान चवीला लागते ही भाजी. तुम्ही व्हिडिओमध्ये बघितली तर तुमची खाण्याची इच्छा होईल एवढी अशी भाजी खूप छान झालेली आहे आणि रंगसुद्धा छान आलेला आहे. कुठे कलर घातलेला नाही ह्याच्यामध्ये, नॅचरल बीटचा रंग आलेला आहे आणि खूप चविष्ट लागते भाजी. जर अलिबागमध्ये असाल तर नक्की भाजी खायला या, ही खूप छान लागते भाजी. आता एक दोन मिनटं ठेवणार आहे आणि मग गॅस बंद करून घेणार आहे. पूर्ण अशी एकजीव झालेली आहे भाजी. तर भाजी तयार झालेली आहे, मी गॅस बंद करून घेणार आहे. तर ही भाजी आहे ती साधारण आठ ते दहा लोकांसाठी तयार झालेली आहे. तुम्हाला जर थर्टी फर्स्टला पावभाजी तयार करायचं बेत असेल तर हे प्रमाण घेतलं तर आठ ते दहा लोकांना एवढी भाजी पुरेशी आहे. पण जर ही भाजी एवढी चविष्ट होते तर जास्त खाल्ली तर मग जास्त घेऊ शकता सगळे प्रमाण. ह्याच्यामध्ये ह्याच्यामध्ये बटाटे जास्त घ्यायचे, त्याच्या अर्ध्यात मटार घ्यायची, फ्लावर, कोबी, बीट, गाजर असं घ्यायचं आहे प्रमाण.
आता पाव तयार करून घेते. आता पावला लावण्यासाठी मी इथे एक मोठा चमचा बटर घेतलेला आहे. त्याच्यामध्ये थोडीशी शेजवान चटणी घालायची अर्धा चमच आणि एक चमच जी भाजी केलेली आहे पावभाजीची ती घालून घ्यायची आहे आणि थोडंसं चिली फ्लेक्स टाकून घेणार आहे. आणि ही भाजी गरम आहे तेव्हाच बटर ह्याच्यामध्ये मेल्ट होईल आणि मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे तवा आहे तो गरम झालेला आहे, थोडंसं बटर घालून घेणार आहे. तर पाव आहे ते तव्यावर ठेवून द्यायचे आहेत. मी असे कट करून घेतलेले आहेत. गरम करून घ्यायचे. पुन्हा हे असं ओपन करायचं आणि तव्यावर ठेवून द्यायचं आहे. थोडं गरम करून घ्यायचे आहेत पाव. आता हे मिक्स केलेलं आहे, असं लावून घ्यायचं आहे. आता पावला लावून झालेली आहे भाजी, आता बंद करायचं. आता गरम झालेलं आहे, तर मी काढून घेते तव्यातून. आता पावभाजी खाण्यासाठी रेडी झालेली आहे, सर्व केलेलं आहे डिश, खूप छान दिसते. आणि वरून जरा बटर घालून घेणार आहे भाजीमध्ये. खूप अशी चविष्ट अशी पावभाजी तयार झालेली आहे. तर ही आजची रेसिपी पावभाजीची नक्की थर्टी फर्स्टला तुम्ही तयार करा आणि तुमची कशी होते पावभाजी ते मला कमेंट करायला विसरू नका. आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की subscribe करा, त्याच्यामुळे मला अशाच नवनवीन रेसिपी करण्याची प्रेरणा मिळेल. धन्यवाद.